नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांना कथित मद्य घोटाळा प्रकरणात 2 दिवसांपूर्वी जामीन मिळाला. उत्पादन शुल्क धोरणांशी संबंधित सीबीआय प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने शुक्रवारी Arvind Kejriwal यांना जामीन मंजूर केला. त्यानंतर आता Arvind Kejriwal तिहार तुरुंगातून बाहेर आले. सुप्रीम कोर्टात न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुईया यांच्या खंडपीठाने हा काही अटी शर्यतीसह केजरीवाल यांना जामीन मंजूर केला होता. त्यानंतर आता मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांना राजीनामा देण्याची घोषणा केली आहे. 2 दिवसात आपण जनतेशी संवाद साधून राजीनामा देणार असल्याचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांनी म्हटलं आहे. कथित मद्य घोटाळ्यात जामीन मिळाल्यानंतर 2 दिवसांनी दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal पक्ष कार्यालयात पोहोचले. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना राजीनाम्याची घोषणा केली आहे. 2 दिवसांनी दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार असल्याचे Arvind Kejriwal यांनी सांगितले. मी प्रामाणिक आहे असे तुम्हाला वाटत असेल तर मला मत द्या, असेही ते म्हणाले. आज मी तुमच्यामध्ये आलो आहे, मी जनतेच्या दरबारात आलो आहे. मी तुम्हाला हे विचारायला आलो आहे की तुम्ही केजरीवाल यांना प्रामाणिक मानता की गुन्हेगार? मला दिल्ली आणि देशातील जनतेला विचारायचे आहे की केजरीवाल प्रामाणिक आहेत की गुन्हेगार? मित्रांनो, मी 2 दिवसांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने केंद्र सरकारला तुरुंगाच्या आतून सरकार का चालवता येत नाही असा सवाल केला तर तुम्ही सरकार चालवू शकतो हे सिद्ध केले आहे. मी सर्व गैर भाजप मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो की तुम्हाला अटक करण्याचा प्रयत्न झाला तर घाबरू नका. आम आदमी पक्षाने त्यांचा नवा फॉर्म्युला फेल केला आहे. त्यांच्या सर्व कारस्थानांचा मुकाबला करण्याची ताकद आज आम आदमी पक्षाकडे आहे, कारण आपण प्रामाणिक आहोत. ते आमच्या प्रामाणिकपणाला घाबरतात कारण ते प्रामाणिक नाहीत. देशातील जनतेला मी बेईमान वाटत असेल तर मी एक मिनिटही खुर्चीवर बसणार नाही, खुर्ची सोडेन. त्यांनी माझ्यावर PMAL या देशातील सर्वात कठोर कायद्यानुसार आरोप लावावे, पण मला कोर्टातून जामीन मिळाला. मी न्यायालयाचा खूप आभारी आहे. माझी निर्दोष मुक्तता होईपर्यंत मी खुर्चीवर बसणार नाही असे माझे मन सांगत आहे, असे Arvind Kejriwal यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.